हाय सगळ्यांना नमस्कार. एकदाच
हाय नमस्कार.
एकदाच बसलो बाया गाडीत. होय बा, एकदाच हाय का नाही, एकदाच त्यांनी गाडीत बसावलं आणि लाकडीच्या पुढं नेलं बरं का हो.
<laughs> बसलो बस.
नेलं कसं फिरायला जायचं तर म्हटलं रहितच झालं. आता उन्हाळ्यात ठरलंय, बघू.
हा, ते
मी म्हणलं होतं पुढल्या आठवड्यात जावं. अं, उद्या आमचं लग्न आहे आत्याच्या मुलीचं, त्याचं थोडंसं शॉपिंग करायचं होतं तर
ते करायचंय.
करायचंय.
ते मावशींना सोडलं,
मावशींना सोडलं त्या.
ते करून आता निघणार आहे आम्ही लगेच घराकडं.
हा अं, बारा म- हे भवानगरला सोडायचं होतं, पण कसं झालं सांगू का तुम्हाला, भिगवणला त्यांना सोडलं आणि आम्ही चाललोय आता.
बोलला सोडा.
तर बघू कसं काय काय करायचं.
तिला आईस्क्रीम सांगायची, आईस्क्रीम.
मला त्यांना काय म्हणलं, खूप ऊन पडलंय आता आणि आईस्क्रीम खाऊया थोडाशी.
अरे
आणि ह्या रस्त्याला बाई थोडं हेच आहे, हवे, पण असं काही वाटत नाही होय हो. का वाटतंय काय तुम्हाला?
हम्म गाडीत काय गरम गरम.
अं, नको, एसी चालू आहे पण आपल्याला कसं एसीची सवय नाही. आपल्याला कसं नॅचरल हवा, झाडांची स्पेशल हवा, फॅन नको, काय नको, एसी नको, एकदम फ्रेश हवा, आजारी पडाय नको, काही नको.
हम्म.
आणि आम्ही दोघं चालू आहे बऱ्याच दिवसात ना, असंच लॉंग ड्राईव्ह समजा तुम्ही, लॉंग ड्राईव्ह समजा की आम्ही दोघं काम नाही धाम नाही, मावशींना सोडायचं होतं तर त्यांना मी म्हणलं चला मी पण येते.
हम्म. तिला मोकार हिंडवायला नाही नाही, मोकार नाही, काम असते ती काहीतरी, पण सगळीच काम आता कसं आहे, बोलता येत नाही, सांगता येत नाही, असा विषय.
हम्म सध्या होतं आमचं काम केलं ते
बरं असू दे, हाय.
आणि चाललोय आता माघारीच. उद्या लग्नाचं पण आहे बघायचंय वाईच, मेहंदीचं कोणी घ्यायच्यात न्यायच्यात घरी पोरींला. आता कसं पोरींचं म्हणलं की चालतं थोडंफार काहीतरी असं घ्यावं लागतं त्यांना पण, तसं आम्ही घेतलेलं आहे बिग वन मध्ये मस्त सगळं मिळतं मिळतं. आणि आमच्या ह्यांना खरंच गाडी इतकी भारी चालवायची मला एवढं माहित नव्हतं, तर म्हणलं चला बघूया आज ह्यांच्या बरंच फिरूया इरबळ, कशी गाडी चालवत्यात कशी नाही बघाय पाहिजे. गाडी घेतल्यापासून काय आम्ही असं दोघं कुठे गेलो नव्हतो लांब, होय हो. तर म्हणलं चला बघूया. सगळ्या ट्रकच बकेच्या तर गाड्या काय दिसेना त्या, असं मस्त. आणि कडनी तर सगळं वातावरण असं एकदम हे झालेलं आहे, झाडं हिरवी नाहीत, काय नाही काय नाही, सगळं वाळून गेले. अजून चार महिन्यांनी तर काय व्हायचंय आणि कसं व्हायचंय काय माहित नाही बाबा. इतकं आताच एवढं हे म्हणल्यानंतर पुढं कसं व्हायचंय.
चाललोय आता घरीच. ज्ञानेश्वर गेलती शाळेत, बहुतेक ती सायकलीवर गेलती, भाऊजींनी गाडी नेली म्हणल्यावर. आम्ही दोघं इकडे आलो होतो. चाललोय, थोडासा व्हिडिओ घ्यावंच म्हणलं आलोय तर. परत तुम्ही म्हणायचा मग रेश्माताई गेलता म्हणल्यावर इंस्टाला दिसलेला, मग युट्यूबला का नाही, प्रश्न पडणार तुम्हाला लगेच. इंस्टाग्रामला दिसला होता नवीन साडी घातलेली. हा, म्हणून म्हणलं चला सांगावं तुम्हाला. असू द्या तर.